स्वागत. पारंपरिक शेतीबरोबरच रेशीम शेती, कुक्कुटपालन, शेळीपालन या व्यवसायाची जोड देत जालन्यातल्या शेजूळ यांनी आपल्या सुबत्तेचा मार्ग प्रशस्त केला आहे. त्यांचं गावातलं टोलेजंगी दुमजली घर याची साक्ष देत आहे. जालना हा नेहमी दुष्काळाच्या सावटाखाली असलेला जिल्हा. याचा सर्वाधिक फटका बसतो शेतकरी बांधवांना. कधी ओला, कधी रखरखीत दुष्काळ, तर कधी अवकाळी. यामुळे शेतकऱ्यांच्या तोंडचा घास हिरावला जातो. यातूनही सावरलं तर पिकांना बाजारात दर मिळत नाही. परंतु गेल्या काही वर्षात शेतकरी या सगळ्या संकटावर मात करून शेतीला पूरक जोड व्यवसाय करून आपलं आर्थिक उत्पन्न वाढवत असल्याचं दिसतं आहे. जालना तालुक्यातल्या खरपुडी गावचे कैलास शेजूळ यांची देखील पारंपरिक शेती आहे. मात्र होत असलेल्या नुकसानीचा विचार करून त्यांनी शेतीला पूरक जोडधंदा म्हणून रेशीम शेती, शेळीपालन, कुक्कुटपालनाची जोड दिली आणि बघता बघता यशस्वी प्रयोगशील शेतकरी म्हणून ते नावारूपाला आले आहेत. सतत पडणाऱ्या दुष्काळामुळे शेतीमधून अपेक्षित उत्पन्न निघत नसल्यानं प्रयोगशील वृत्तीच्या कैलास शेजूळ यांनी खरपुडी इथल्या कृषी विज्ञान केंद्राच्या मार्गदर्शनानुसार रेशीम शेती, शेळीपालन आणि कुक्कुटपालन व्यवसायाला सुरुवात केली. वर्षाकाठी त्यांचं उत्पन्न 8 ते 10 लाखांवर पोहोचलं आहे.
पारंपरिक शेतीमध्ये मला काही पुरत नव्हतं. मी त्याच्यानं मी KVKला जाऊन, कृषी विज्ञान केंद्रामध्ये जाऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी शेळीपालन, कुक्कुटपालन, पुन्हा रेशीम उद्योग हा सुरू केलेला आहे. रेशीममध्ये मला वर्षाकाठी 2-3 लाख रुपये मिळतात. परत शेळीपालनमध्ये बी 3-1 लाख रुपये मिळतात आणि कुक्कुटपालनमध्ये 2-1 लाख रुपये. अंडे विकतो मी 15 रुपये नगानं आणि परत कोंबडी 600-700 रुपये नगानं जाते. कोंबडा 800-900 रुपये नगानं जातो. बस मी याच्यावर हा पारंपरिक शेतीचा व्यवसाय करत असताना शेतीला जोडधंदा म्हणून हा व्यवसाय सुरू केलेला आहे.
या सर्व जोड व्यवसायातून त्यांनी तब्बल 30 लाखांचं घर खरपुडी गावात बांधलं. पण यामागे त्यांची मेहनत करण्याची तयारी सगळ्यात महत्त्वाची ठरली. कैलास शेजूळ, त्यांची पत्नी आणि 2 सुना असे 4 जण हे सगळे शेतीत राबतात. कैलास शेजूळ सकाळी 5 वाजता उठतात आणि गोठ्यातील साफसफाई करतात. मग कामाची न संपणारी मालिका सुरू होते.
याच्यामध्ये म्हणजे सुरुवातीला सकाळी उठल्या उठल्यानंतर झाडून काढणं, साफसफाई करणं, त्यांना चारा टाकणं, रेशीमचे किडे कसे काय, त्यांची तब्येत कसं काय हे बघणं, पुन्हा बकरीला चारा टाकणं हे करणं, पुन्हा कोंबड्यांना खाद्य टाकणं, त्यांची साफसफाई करणं, कोणती कोंबडी बिमार आहे, कोणती कोंबडी काय आहे हे ते बघून करावं लागतं सर्व काही गोष्ट.
गावातलं त्यांचं दुमजली घर त्यांच्या आणि कुटुंबाच्या कष्टाची फलश्रुती आहे. सुबत्ता नुसतीच येत नाही, त्यासाठी अथक प्रयत्न करावे लागतात, हा संदेश यातून ते देतात.
बकरीच्या शेळीपालन, कुक्कुटपालन याच्या जीवावर मी दोन मजली घर बांधलेले आहे. परत माझ्याकडं घर व्यवसाय चांगला चालतो, पुन्हा माझं उत्पन्न चांगलं आहे. आणि मी शेतकऱ्यांना एवढंच आवाहन करू शकतो की पूर्ण शेतकऱ्यांनी शेतीला जोडधंदा म्हणून हा व्यवसाय सुरू करावा. तरुण मंडळींना हा मी सूचित करतो.
पारंपरिक शेतीबरोबरच प्रयोगशीलता आणि हिकमतीची कास धरली तर यश ठरलेलंच, हेच त्यांच्या चेहऱ्यावरील आनंदावरून दिसून येत आहे, इतरांनाही उमेद देत आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी अनंत साळी, जालना. गुड न्यूज महाराष्ट्र या कार्यक्रमाचा आजचा